नमस्कार, मी सानवी. Gatha Maharashtrachii या आमच्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. सध्या आपण फिरत आहोत दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये.
त्वमेव माता च पिता त्वमेव,
मागील व्हिडिओमध्ये आपण trimbakeshwar jyotirling, कुशावर्त तीर्थला भेट दिली. या व्हिडिओमध्ये आपण त्र्यंबकेश्वर येथे स्थित असलेल्या श्री गजानन महाराज मंदिराला भेट देणार आहोत.
देव त्वमेव माता च पिता त्वमेव,
जे भक्तगण त्र्यंबकेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी येतात ते भक्तगण या मंदिराला आवर्जून भेट देतात. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप माहितीपूर्ण ठरणार आहे.
त्र्यंबकेश्वर या पवित्र क्षेत्री श्री गजानन महाराज शेगाव या संस्थानातर्फे भक्तांच्या दर्शनासाठी आणि सेवेत एका भव्य आणि सुंदर मंदिराचे निर्माण झाले. त्र्यंबकेश्वर ST bus स्टँडसमोर मंदिरात जाण्याचा मार्ग आहे. या प्रवेशद्वारातून आत आले असता उजव्या हाताला प्रशस्त वाहनतळ आहे. येथे आपण आपली वाहने उभी करू शकतो. वाहने पार्क केल्यानंतर जड सामान नेण्याकरिता व चालण्याचा त्रास असणाऱ्या भक्तांकरिता लगेज ट्रॉली व व्हीलचेअरची सुद्धा सोय आहे. मंदिराभोवतीचा परिसर सुंदर फुलझाडांनी सुशोभित करण्यात आला आहे. वाहनतळाकडून पुढे येताच भक्तनिवास एकची इमारत आहे आणि याच इमारतीमध्ये भक्तनिवासात राहण्याकरिता नोंदणी करण्याचे कार्यालय आहे. सर्वप्रथम आपण श्री गजानन महाराजांचे दर्शन घेणार आहोत. नंतर मंदिर आणि भक्तनिवास यांची माहिती घेणार आहोत.
गजानन महाराजांच्या लौकिकाला शोभेल असे भव्य प्रवेशद्वार आलेल्या भक्तांचे स्वागत करते.
प्रवेशद्वाराच्या बांधकामाकरिता ढोलपुरी दगडाचा वापर केला आहे. त्यावर वेलबुट्टी, फुले व विविध बारीक नक्षीकाम पाहायला मिळते.
येथूनच आपण मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करतो. मंदिराची वास्तू संगमरवरी दगडामध्ये बांधलेली आहे. सर्वप्रथम महाराजांचे दर्शन घेऊ, मग मंदिर परिसरात फेरफटका मारू.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गर्भगृहात गजानन महाराजांच्या सुंदर मूर्तीचे दर्शन होते. आतील वातावरण अतिशय शांत व मन प्रसन्न करणारे आहे. काही काळ सभामंडपात आपण ध्यानासाठी बसू शकतो. सभामंडपात बसून घुमटाकडे पाहिले असता थक्क करणारे नक्षीकाम नजरेस पडते. गजानन महाराजांचे दर्शन घेऊन बाहेर जाताना गेटजवळच महाराजांच्या पादुका व प्रतिमेचे दर्शन होते.
मंदिराची वास्तू सुंदर कोरीव कामाने सजलेली आढळते. त्याच्या भिंतींवर विविध देवदेवतांचे शिल्पे आहेत.
मंदिराभोवती फिरताना मंदिरावर असलेले नक्षीकाम मनाला एक वेगळी स्थिरता प्रदान करते. विविध देवदेवता जसे ब्रह्मा, विष्णू, महेश, गणेश, दत्तगुरू, मारुती, नारदमुनी, लक्ष्मी, भूदेवी, सरस्वती यांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. मंदिर विविध कलाकुसरींनी सजले आहे. वेलबुट्टी, कमलपुष्प, विविध देवदेवता, यक्ष, यक्षिणी, अप्सरा असे सुंदर शिल्पकाम मंदिराच्या भिंतीवर पाहायला मिळते. मंदिराचे कोरीवकाम हेमाडपंथी आणि राजस्थानी शैलीचा एक सुरेख संगम आहे. भिंतींवर राजस्थानी तर कळसावर हेमाडपंथी शैलीची छाप आढळते. संपूर्ण कळसावर बारीक कोरीवकाम पाहायला मिळते. मंदिराच्या शिखरांवर लहान लहान उपशिखरे आहेत, त्यामुळे शिखराला एक भव्य स्वरूप प्राप्त झाले आहे. मंदिरातील तसेच मंदिराबाहेरील प्रसन्न वातावरण साक्षात गजानन महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव करून देते. मंदिरासमोर प्रशस्त उद्यान आहे. येथे देखील काही काळ आपण विसावू शकतो. मंदिर ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याला असल्यामुळे येथून पर्वताचा सुरेख नजारा दिसतो. trimbakeshwar येथील मंदिर श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांची शाखा आहे. शेगाव येथील मंदिराप्रमाणेच येथेही कडक शिस्त व स्वच्छता पाळली जाते. या परिसरात फिरताना कचऱ्याचा छोटा तुकडा देखील शोधून सापडणार नाही एवढी स्वच्छता या संपूर्ण परिसरात नियमित ठेवण्यात येते.
त्र्यंबकेश्वरला येणाऱ्या भक्तांची संख्या हजारोंनी आहे व येथे येणाऱ्या भक्तांची राहण्याची गैरसोय होऊ नये म्हणून संस्थानातर्फे येथे 4 भक्तनिवास बांधण्यात आले आहे.
भक्तनिवास 1 मध्ये रूम नोंदणी कार्यालय आहे. येथे येऊन प्रत्यक्षपणे आपल्याला रूम बुकिंग करावी लागते, कारण यांची ऑनलाईन बुकिंग उपलब्ध नाही.
मंदिराशेजारीच भक्तनिवास 1 आहे. gajanan maharaj bhaktanivas trimbakeshwar अशा नावाने तुम्हाला गुगलवर बऱ्याच फेक साईट पाहायला मिळतील. तेव्हा आपली कोणतीही फसवणूक होऊ न देता येथे प्रत्यक्षपणे येऊनच बुकिंग करा. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरच आपल्याला बुकिंग करता येते. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर भेट देण्यासाठी येत आहे तर जेवढे लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर येण्याचा प्रयत्न करा. त्र्यंबकेश्वर येथील गजानन महाराज संस्थानातर्फे बांधलेले हे सर्वात मोठे भक्तनिवास आहे. भक्तनिवासाच्या 4 इमारती असून 181 खोल्या वर 400हून अधिक बेड अशा सर्व सुखसोयींनी सुसज्ज असे हे भक्तनिवास अगदी माफक दरात संस्थानाने आपल्याला उपलब्ध करून दिले आहे. भक्तनिवास 1 व 2 मध्ये नॉन AC room उपलब्ध आहेत. त्यामध्ये अनुक्रमे 2 बेड, 3 बेड आणि 4 बेड असे रूम आपल्याला 450, 500 व 550 रुपयामध्ये उपलब्ध आहेत. तर भक्तनिवास 3 आणि 4मध्ये 20 AC rooms आहे, ज्याचे शुल्क 950 इतके आहे. मोठ्या ग्रुपने येणाऱ्या भक्तांसाठी डॉर्मिटरी बेडची सुद्धा सोय आहे, जे फक्त 60 रुपयामध्ये उपलब्ध आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे येताना तुम्हाला तुमचे आधार कार्ड घेऊन येणे अनिवार्य आहे, त्याशिवाय तुम्हाला येथे बुकिंग मिळणार नाही.
भक्तनिवास 2 जवळ प्रसादालय आहे. पहाटे 5:30 ते 10पर्यंत नाश्ता व दुपारी 11 ते 2 आणि सायंकाळी 6:30 ते 9:30 वाजेपर्यंत आपण महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतो.
भक्तनिवास 2च्या आत आल्यावर समोरच नाश्ता व जेवणासाठी कुपनचे काउंटर आहे. नाश्ता पहाटे 5:30 पासून सुरू होतो. त्यामध्ये पोहे, उपमा व उपवासाची खिचडी आणि चहा कॉफी मिळते. पोहे 10 रुपये, उपमा 20 रुपये तर खिचडी 18 रुपये इतकी आहे. तर चहा व कॉफी फक्त 10 रुपयात दिली जाते. जेवणासाठी फक्त 60 रुपयामध्ये 2 भाज्या, चपाती, भात, डाळ, गोड पदार्थ, लोणचे व पापड दिले जाते. अतिशय चविष्ट जेवण एवढ्या कमी दरात आपल्याला मिळते.
बाहेर कुठेही जेवण्यापेक्षा येथील प्रसादालयात आपण जेवणाचा उपभोग घ्या, कारण अतिशय चविष्ट आणि सात्विक जेवण आपल्याला येथे उपभोगायला मिळेल.
रात्री 10 नंतर येथे राहण्यासाठी आलेल्या भक्तांकरिता 10 नंतर सुद्धा 10:30 ते 12:30 वाजेपर्यंत येथे भोजन उपलब्ध आहे.
बऱ्याच भाविकांना त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन किंवा दर्शनासाठी येण्यास वेळ लागतो. त्या भाविकांसाठीही जेवणाची सोय येथे आहे. संस्थानातील सेवेकरी प्रेमपूर्ण भावाने येथे येणाऱ्या भक्तांची विचारपूस करतात व मदतीसाठी सज्ज असतात व शेगाव येथील मंदिराप्रमाणेच येथे सुद्धा सेवेकरी आपल्याला माऊली या आदरपूर्ण नावानेच हाक मारतात. तुम्ही जेव्हा त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी येता तेव्हा राहण्यासाठी व भोजनासाठी गजानन महाराज संस्थान हा सर्वोत्तम पर्याय आहे. राहण्याचे आणि भोजनाचे डिटेल्स आणि येथील नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. या नंबरवर कॉल करून तुम्ही राहण्यासाठी रूमची माहिती घेऊ शकता. तसेच काही अंतरावरच श्री स्वामी समर्थ महाराजांचे दिंडोरी प्रणित गुरुपीठ हे संस्थान आहे. येथे सुद्धा भक्तनिवासात राहण्याची सोय होऊ शकते. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. तेव्हा तो व्हिडिओ पाहून स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यायला विसरू नका.
व्हिडिओची सांगता करण्याची वेळ आली आहे. आशा करते की आमच्या व्हिडिओतून घडलेले श्री गजानन महाराजांचे दर्शन तुम्हाला नक्कीच आवडले असेल आणि जर आवडले असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा. गणगण गणात बोते.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव।